जरांगेनी कुठल्या आंदोलनाला परमिशन मागितली? जरांगे डायरेक्टली बसतात, प्रशासन तिथं लोटांगण घेत जातं, मंत्रिमंडळ तिथं रेड कार्पेट रेड कार्पेट टाकून लोटांगण घेण्याचं काम करतं.
नाही होईल, कारण मी माझ्या क्षमतेवरती मी विश्वास ठेवतो, माझ्या समाजावरती मी विश्वास ठेवतो. मी बसवतो असं याच्यासाठी नसतो की माझ्याकडे या आणि माझ्याकडे या, तसले आंदोलन करत नाही. मराठ्यात क्षमता आहे, दम आहे, मनगटात बळ आहे त्यांच्या. आम्ही आमच्या बळावर बसतो आणि बळावर करतो.
एकतर जरांगे सरकारला दबाव टाकण्याचा प्रयत्न करतात निवडणुकीच्या तोंडावर, आणि जर त्यातून त्यांना काही मिळवण्यासाठी आणि सरकारने जर ओबीसीच्या पाठीत हैदराबाद गॅजेटच्या माध्यमातून पाठीत खंजीर खुपसण्याचा जर प्रयत्न सुरू केला असेल तर नक्कीच आम्ही याला उत्तर जशास तसं उत्तर म्हणजेच जरांगे ज्या गावात उपोषणाला बसल त्याच्या दुसऱ्या दिवशी, ज्या दिवशी बसल त्याच्या दुसऱ्या दिवशी आम्ही त्याच गावात उपोषणाला बसणार आहोत आणि सरकारला ज्या जे हत्यार कळतं त्या हत्यारातून आम्ही सरकारला उत्तर देणार आहोत.
म्हणजे तुम्ही आंतरवालीतच बसणार आहात का?
यस, अंतरवाली सराटीत जरांगे बसले, अंतरवाली सराटीत जरांगे जरांगेनी गाव बदललं तर आम्ही त्याच्या गावात, ज्या गावात जाईल त्या गावात जाऊन आम्ही जरांगे बसल त्याच्या दुसऱ्या दिवशी उपोषणाला बसणार आहोत आणि या राज्य सरकारला दाखवून देणार आहोत या राज्यामध्ये साठ टक्के ओबीसी आहे आणि तुम्ही जर ओबीसीच्या पाठीत खंजीर खुपसत असाल तर आमचा प्राण गेला तरी चालेल, परंतु आम्ही ओबीसींच्या लढा बंद ठेवणार नाहीत. ओबीसींच्या ओबीसीवरील होणारा अन्याय आम्ही सहन करू शकत नाहीत, यासाठी आम्ही उपोषणाला बसणार आहोत.
जरांगे वारंवार.
हा ओरिजिनल नाटक कंपनीतला माणूस आहे, दररोज वेगळं वेगळं नाटक करणारा. जरांगेला शेतकऱ्याचा कधीपासून कळवळा आला? शेतकऱ्यांच्या नावाखाली थोडं फिरायचं आणि राज्यातील मुख्यमंत्री असेल, कृषी मंत्री असेल, महसूल मंत्री असेल यांना दबाव टाकायचा. जरांगेनी कुठल्या आंदोलनाला परमिशन मागितली? जरांगे डायरेक्टली बसतात, प्रशासन तिथं लोटांगण घेत जातं, मंत्रिमंडळ तिथं रेड कार्पेट रेड कार्पेट टाकून लोटांगण घेण्याचं काम करतं.
तर सरकारला आम्ही पुन्हा एकदा संधी द्यायला लागलो की आम्हाला राजकारण नाही करायचं. तुम्ही जे आमच्या नावाने बोलता ना, याला फायदा झाला आणि त्याला फायदा, तुम्ही द्या ना, तुम्हाला द्यायचंच नाही, पडणार नाही तर काय होणार मग? उताने पाताने तुम्ही पडायचं नाही तर काय होणार? तुम्हाला करायचंच नाही, नुसते नावच ठेवायचे, दंगली लावायचे, भांडणं लावायचे, एवढंच काम करायचं फडणवीसला द्या. कसे लोक ऐकतील भाऊ तुझं? ते धनगर बांधव आंदोलन बसलेत पंढरपुरात. लोक जर समाधानीच नाही तर तू नुसता मुख्यमंत्री होऊन आणि उपमुख्यमंत्री होऊन गृहमंत्री होऊन गाडीत हिंडून करतो का? तो दिवा खातो का? हा का तो पोटरा पण खाऊन आमचं पोट भरणार आहे का? बसले ना सगळे लोक, सगळे जनता विरोधात चालली ना. मी फक्त भांडणं लावायचं काम करतोय. विरोधात आंदोलन बसवील, आमचं आंदोलन बसलं त्याच्या पुढे आणून बसवील, त्याच्यातच स्वतःला मोठं समजत होते ते फडणवीस. पण आम्हाला आमच्याकडून संधी द्यायची की आम्हाला राजकारणात जायचं नाही, आम्हाला राजकीय भाषा बोलायची नाही आणि स्टेटमेंट बी करायचं नाही. तुम्ही आमच्या मागण्याची अंमलबजावणी करा, नसता माझ्या नावाने नंतर बोंबलायचं नाही. मराठे सुद्धा फडणवीसचं ऐकून घेणार नाही त्याच्यानंतर, कारण लोक म्हणणार आहे तुला संधी दिली तो कम नाही आरक्षण दिलं, आता बोंबलू नको. त्यामुळे भाजपमधल्या मराठी सुद्धा बाजूला सरकणार आहे, हे मी आजच जाहीर आपल्या माध्यमातून सांगतो.
दादा, उद्या मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आहे, मुख्यमंत्री संभाजीनगरला येणार आहेत. काही बोलणं झालंय का संदीपान भुमरेंसोबत? चर्चा होईल का उद्या?
नाही नाही, चर्चा फिरच्याचं मला काय माहित नाही होईल का नाही होईल, कारण मी माझ्या क्षमतेवरती मी विश्वास ठेवतो, माझ्या समाजावरती मी विश्वास ठेवतो. मी बसवतो असं याच्यासाठी नसतो की माझ्याकडे या आणि माझ्याकडे या, तसले आंदोलन करत नाही. मराठ्यात क्षमता आहे, दम आहे, मनगटात बळ आहे त्यांच्या. आम्ही आमच्या बळावर बसतो, बळावर करतो. असं कोणाकडे गेलं काय म्हणत नाही, त्याच्या व्यासपीठावर कमी गेलं आमच्याकडे ये आमच्याकडे, आम्ही बळच असं नाही, कारण आम्ही कोणाचं नाव थुकत नसतो. आमची एक पद्धत आहे, आम्ही कधीच असं बळच ये नाही म्हणत, क्षमता लागते स्वतःत माहिती. त्यामुळे मी बसताना विचार नाही करीत कोण येणार उपोषण सोडायला आणि काय होणार आहे, तू येतो का आणि या या. एक बी फोन कोणी दाखवू शकत नाही आपला एक वर्षात की आम्ही बळच फोन लावला आणि एवढी बार उपोषण सोडायचं म्हणाल. उलट मधल्या काळात जे काही काहींनी दाखविलं, काहींचा तेव्हा जातीवाद उफाळून येतो, ते लगेच दाखवी देत की सरकार उपोषण सोडायला नाही आलं म्हणून महिलांनी सोडलं. ते पन्नास बार येत होते, तुम्हाला काय माहिती? आम्ही म्हणलं अंमलबजावणी असली यायचं नाही, अजिबात यायचं नाही. तुमच्यापेक्षा आमच्या मार लागलेल्या महिलात प्रचंड मोठी शक्ती मंत्र्यांपेक्षा, त्यांच्या हाताने आम्हाला उपोषण सोडायचं, पण तुमच्या नाही. कारण आम्ही बळच असं त्यांच्यासारखं काही काहीच असतं बघा, आमच्याकडे त्यांच्याकडे जाते, आमच्याकडे येत नाही, यातली क्षमता आहे काही? आणि जिकडं प्रसिद्धी आहे तिकडंच आंदोलन उभा करायचं, ही काय क्षमता आहे काय तुमची?
मग हे जे काही ओबीसीचं आंदोलन उद्या इथे उभारणार आहे तर यामागे कोणाचा हात आहे, तुम्हाला काय वाटतं?
ते काय छगन भुजबळ काय काम आहे दुसरं? हे बाकीच्याला दोष देऊन काय उपयोग? देवेंद्र फडणवीस छगन भुजबळ दंगली घडून आणायचे, जबाबदार ते दोघं राहणार. काय जर झालं ते दोघं जबाबदार राहणार, कारण आम्ही कोणाचं नाव थुकत नाही, बळच काय थुकासाठी?
दादा, उद्या तुम्ही उपोषणाला बसताय, कशा प्रकारचं असणार आहे? कारण यापूर्वी तुम्ही पाचदा उपोषण केलंय, कठोर उपोषण होतं.
जे दोन मागचा प्रकार होता तोच प्रकार आपल्या उपोषणाचा प्रकारच तसले, एकाच प्रकारात असतं आपले, दोन तीन प्रकार नसते.